ते स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे पूजाचं किचन. तर आजची आपली रेसिपी आहे बटाट्याची पातळ भाजी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदे, छोटे छोटे कांदे जे मी कट करून घेतले आहेत तीन कांदे. त्याच्यानंतर दोन टोमॅटो, ते पण मी बारीक कट करून घेतले आहेत. त्याच्यानंतर बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले आणि ते न चिलता तसेच बारीक पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर लागणारे साहित्य आहे लसूण आणि अद्रकची पेस्ट, ती मी मिक्सरमधून बारीक करून घेतली. त्याच्यानंतर कढीपत्ता, लाल तिखट, धना पावडर, हळद, जिरे आणि मीठ. गॅसवर कढई ठेवून घेतली होती, ती गरम झाली आहे. आता त्याच्यात मी तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, त्याच्यात आता मी जिरे टाकत आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता. आता बारीक कट केलेला कांदा कढईत टाकून घेऊया. मिक्सरला बारीक केलेली लसूण अद्रकची पेस्ट याच्यात टाकून घेऊया. आता ती कांद्यात व्यवस्थित मिक्स करूया. आता बारीक कट केलेलं टोमॅटो कढईमध्ये टाकून घेऊया. कांद्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मी. आता कढईमध्ये जे मी टोमॅटो, कांदा, लसूण अद्रकची पेस्ट केली होती त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकत आहे दोन चमचे. त्यानंतर हळद अर्धा चमचा, त्यानंतर धना पावडर एक मोठा चमचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता याच्यामध्ये बारीक कट केलेले, उभ्या पीसमध्ये कट केलेले बटाटे घालून घेत आहे. ते व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेत आहे. ते मीठ आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. एका तांब्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं होतं, ते आता भाजीत टाकून घेऊया. बटाट्याची पातळ भाजी तयार झालेली आहे. बटाटा शिजलं का कसं बघून घेऊया. तर बटाटा पण चांगलं शिजलं आहे. त्याच्यात आता मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे बटाट्याची पातळ भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.